Update India T V, हर खबर सच्चाई की.
रिप्लेक्टर न लावता ऊस वाहतूक करणाऱ्या वाहनावर इस्लामपूर पोलिसांची कारवाई. सध्या ऊस गळीत हंगाम सुरू झाला असून रिप्लेक्टर न लावता ऊस वाहतूक करणारे ऊस ट्रॉली, बैलगाडी या वाहनांना पाठीमागे धडकून गंभीर अपघात घडत आहेत. काही लोक जखमी होत आहेत, तसेच अपघातामध्ये मृत्यूचे प्रमाणही जास्त आहे. अशा गंभीर अपघाताला आळा बसवण्याकरिता व त्यांच्यावर उपाययोजना करण्याकरिता पोलीस अधीक्षक संदीप घुगे, श्रीमती ऋतू खोकर अप्पर पोलीस अधीक्षक, श्री मंगेश चव्हाण उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली इस्लामपूर पोलीस ठाणे हद्दीत ऊस वाहतूक करणाऱ्या वाहनावर रिफ्लेक्टर लावण्याकरिता पोलीस निरीक्षक श्री संजय हारुगडे यांनी सर्व वाहनधारकांना सुरुवातीस ऊसाच्या ट्रॉलीच्या, अंगदच्या तसेच बैलगाडीच्या पाठीमागे कापडी रिफ्लेक्टर लावण्याकरिता रोडवर उभे राहून तसेच राजाराम बापू सहकारी साखर कारखाना, कृष्णा सहकारी साखर कारखाना येथे स्वतः जाऊन प्रबोधन केले. वाहन चालक यांना अपघाताचे परिणाम समजावून सांगितले. त्यानंतर पोलीस ठाणे हद्दीत विशेष मोहीम राबवून ऊस वाहतूक करणारे वाहन चालक यांनी रिफ्लेक्टर न लावता ऊस वाहतूक केलेल्या वाहन चालकांवर कारवाईचा बडगा उगारून आतापर्यंत एकशे एकोणीस वाहन चालकावर कारवाई करून एक लाख पस्तीस हजार रुपये दंडात्मक कारवाई केली आहे. सर्व ऊस वाहतूक करणारे वाहन चालक यांनी ऊस भरून जात असताना ऊसाच्या पाठीमागील ट्रॉलीज अथवा अंगद किंवा बैलगाडीस कागदी रिफ्लेक्टर लावावे, अन्यथा दंडात्मक कारवाई करण्यात येईल, असे आवाहन पोलीस निरीक्षक श्री संजय हारुगडे यांनी केले आहे. सदर कारवाईमध्ये पोलीस निरीक्षक संजय हारुगडे, पोलीस उपनिरीक्षक सागर गायकवाड, पोलीस अंमलदार अरुण पाटील, अमर जंगम, जालिंदर माने, इब्रान रोडे, अभिजित पाटील यांनी सहभाग घेतलेला आहे.